रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रज्ञा सिंग यांना निर्दोष सोडलं गेलं. त्यांनी काल मीडियाला सांगताना असं सांगितलं, गौप्यस्फोट केला की माझा जो छळ होत होता तो केवळ मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी छळ होत होता.
हां.
मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी माझा छळ होत होता.
मला काय माहिती, मी काय त्यांच्याबरोबर आतमध्ये नव्हतो. काय तर मी काय सांगू तो की मी हे तुम्ही म्हणताय मी वाचलंसुद्धा नाही, परंतु मला काय त्याच्याशी काय कल्पना नाही. ते बोलले असतील तर त्याची चौकशी होईल.
साहेब, मंत्री संजय शिरसाट यांनी आणखी एक वादग्रस्त विधान केलं आहे, सरकारचा पैसा म्हणजे आपल्या बापाचा. आणि मंत्र्यांचं सातत्याने होत असलेलं वादग्रस्त विधान ह्याच्यामुळे कुठंतरी एक सरकारची प्रतिमा खराब होते.
ते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत, BJPचे नेते आहेत, प्रमुख साहेब, मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि अजित पवार गटाचे अजितदादा आहेत. आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत, तर कोण काय बोलतं, कोण चुकीचं बोललं आहे, कोण योग्य चुकीची कृती केली, तर त्या त्या नेत्यानं म्हणजे फडणवीस साहेब, शिंदे, अजितदादा यांनी ते पाहायचं ना की बाबा काय चाललं आहे ते, काय कोण काय बोलतं आहे ते.
प्रज्ञा सिंग यांना निर्दोष सोडलं गेलं. त्यांनी काल मीडियाला सांगताना असं सांगितलं, गौप्यस्फोट केला की माझा जो छळ होत होता तो केवळ मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी छळ होत होता.
हां.
मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी माझा छळ होत होता.
मला काय माहिती, मी काय त्यांच्याबरोबर आतमध्ये नव्हतो. काय तर मी काय सांगू तो की मी हे तुम्ही म्हणताय मी वाचलंसुद्धा नाही, परंतु मला काय त्याच्याशी काय कल्पना नाही. ते बोलले असतील तर त्याची चौकशी होईल.
साहेब, मंत्री संजय शिरसाट यांनी आणखी एक वादग्रस्त विधान केलं आहे, सरकारचा पैसा म्हणजे आपल्या बापाचा. आणि मंत्र्यांचं सातत्याने होत असलेलं वादग्रस्त विधान ह्याच्यामुळे कुठंतरी एक सरकारची प्रतिमा खराब होते.
ते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत, BJPचे नेते आहेत, प्रमुख साहेब, मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि अजित पवार गटाचे अजितदादा आहेत. आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत, तर कोण काय बोलतं, कोण चुकीचं बोललं आहे, कोण योग्य चुकीची कृती केली तर त्या त्या नेत्यानं, म्हणजे फडणवीस साहेब, शिंदे, अजितदादा यांनी ते पाहायचं ना की बाबा काय चाललं आहे ते, काय कोण काय बोलतं आहे ते.
ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर मनसेकांनी काही तासातच खळखटाक सुरू केला. म्हणजे पनवेलमध्ये जे बार होते रायगड जिल्ह्यातले त्याची तोडफोड करायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांच्याच जिल्ह्यामध्ये असं होतं.
असं नाही की चुकीचं काय असेल तर त्याच्यासमोर निदर्शनं करणं, शांतता पूर्ण करणं, अनेक जे आहेत लोकशाहीला अभिप्रेत असलेले मार्ग आहेत, त्याला काही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की कृपा करून कोणीही कायदा हातात घेऊ नये.
साहेब, शेवटचा प्रश्न. वाल्मिक कराड हे माझे दैवत आहे, त्यांना बदनाम केल्यास मी जीवे मारण्याची धमकी जितेंद्र आव्हाडांना मिळाली आहे. गोट्या गीतेने ती धमकी दिली आहे.
ठीक आहे, कोणाला मिळाली धमकी?
जितेंद्र आव्हाडांना.
जितेंद्र आव्हाड ते देतील ना सायबरला, ते सायबर क्राईमला देतील, पोलिसांना देतील आणि शोधून काढतील कोण आहे ते, त्याच्यावर कारवाई करतील ना.
Okay, thank you. ग्रामसेवक जो आहे, मेघना बोर्डीकरांचं एक स्पष्टीकरण होतं रोहित पवारांच्या ट्विटवर. एक ग्रामसेवक विधवा महिला आणि मोलमजुरी करणाऱ्या महिलांचा छळ करतो अशी ते म्हणून मेघना बोर्डीकर यांनी त्या ग्रामसेवकाला भाषेत, अरेवाच्य भाषेत वापर केला.
मी काय वाचलंही नाही, पाहिलंही नाही, काय कुठून आणतो.